मित्रांनो, ही वनस्पती तुम्हाला माहीत आहे का? तर ह्या वनस्पतीचे अनेक गुण आहेत. या वन ही जर वनस्पती तुम्हाला माहीत असेल तर कॉमेंटमध्ये जरूर सांगा तुमच्याकडे काय म्हणतात. ही वनस्पती अशी गुणकारी आहे की या वनस्पतीमुळे डोक्याला टक्कल पडले असेल, केस जात असतील, तुमच्या केसावर एक रामबाण उपाय आहे. स्वतः अनुभवून पहा. या यामुळे केसाची गळती, केसाला होणारे अनेक दुष्परिणाम या वनस्पतीपासून तुम्हाला फायदा होणार आहे. ही वनस्पती कशी लावायची, काय करायचे याची माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर मित्रांनो, ही जी वनस्पती दिसत आहे त्याचे एक पान घ्यायचे आणि त्याचे जे दूध निघते ते दूध तुमच्या ज्या ठिकाणी चाय लागलेले आहे, ज्या ठिकाणी टक्कल पडलेले आहे त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता. फक्त एवढाच एवढीच काळजी घ्यायची की तुमच्या डोळ्यापर्यंत ती वनस्पती येणार नाही, कारण ती डोळ्याला फार हानिकारक असते. ज्या ठिकाणी तुम्हाला चाय लागलेली आहे, ज्या ठिकाणचे तुमचे केस जात आहेत, अशा ठिकाणी जर हे तुम्ही वारंवार लावत राहिलात तर या वनस्पतीमुळे तुम्हाला केस येण्यास फार मदत होणार आहे. चांगला रिझल्ट आहे, करून पाहायला काहीच हरकत नाही, कारण या वनस्पतीमुळे अनेकांना फायदा झालेला आहे. त्यामुळे ही वनस्पतीचे जे जे पान असते त्यातून एक पांढरे असे दूध निघते. ते दूध जर तुम्ही ज्या ठिकाणी चाय लागलेली आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला टक्कल पडायला सुरुवात झालेली आहे, ते जर लाव त्या ठिकाणी जर लावले तर शंभर टक्के केस येण्याची खात्री आहे. फक्त काळजी एवढीच घ्यायची की ते डोळ्यामध्ये जाणार नाही आणि डोळ्याची काळजी जर घेतली तर हे फार उत्तम असे रामबाण औषध आहे, रामबाण वनस्पती आहे. आणि मित्रांनो, बऱ्याच लोकांना यापासून रिझल्ट आलेला आहे, तरी तुम्ही करून पाहायला काहीच हरकत नाही. मित्रांनो, तुम्ही जर ही वारंवार वनस्पती लावली तर तुम्हाला केस हे येणारच, मी खात्रीने सांगतो.
कारण बऱ्याच लोकांनी याचा रिझल्ट पाहिलेला आहे. आणि तुम्ही या वनस्पतीचे जे पांढरी दूध जे निघते, ज्या ठिकाणी तुम्हाला केस गळती झालेली आहे, टक्कल पडत आहे, अशा ठिकाणी लावले तर केस येण्यास जरूर फायदा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ असेच अनेक नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, नवीन नवीन माहिती घेण्यासाठी तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. ज्यांना ज्यांचे केस गेलेले आहेत, ज्यांना टक्कल पडलेले आहेत, अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण फार अशी गुणकारी वनस्पती आहे. तुमच्याकडे या वनस्पतीला काय म्हणतात हे कॉमेंटमध्ये जरूर सांगा. आणि तुम्हाला जर ही वनस्पती रानामध्ये कुठेही शेतामध्ये आढळते आणि या वनस्पतीपासून फार असा फायदा होणार तर मित्रांनो, तो मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, फक्त काळजी घ्या.